Shree swami samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Shree swami samarth krupa या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. श्रावण महिन्यात शिवलीलामृत या ग्रंथाचं एक सप्ताहाचं पारायण कसं करावं याची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. चातुर्मासातील अध्यात्माच्या दृष्टीने अत्यंत पवित्र मानल्या जाणाऱ्या श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. श्रावण महिना भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. शिव म्हणजे देवांचे देव mahadev अर्थात भगवान शिवशंकर हे कलियुगात श्रेष्ठ देवता मानले गेले आहेत. आपल्या आयुष्याला योग्य दिशा मिळावी, आपले जीवन सार्थ व्हावे यासाठी भक्तगण श्रावण महिन्याच्या अगदी सुरुवातीच्या दिवसापासूनच भगवान शंकरांना शरण जातात, भगवान शंकरांची आराधना करतात. मनुष्य जन्म घेतलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख संकट ही येतातच. याच दुःख आणि संकटातून बाहेर पडण्याची वाट सापडावी, आपले सर्व त्रास, दुःख, रोग, चिंता संपून जाव्यात, भगवान शिवशंकरांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर राहावी यासाठी या पवित्र श्रावण महिन्यात शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण केलं जातं. तर शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण कसं करावं, या ग्रंथातील प्रत्येक अध्यायातून आपल्याला नेमकं काय फळ मिळतं हे आता आपण जाणून घेऊया. पारायणाला सुरुवात करण्यापूर्वी कोणत्याही सोमवारी सकाळी किंवा आदल्या दिवशी शंकराच्या मंदिरात जाऊन शिवपिंडीवर अकरा बेलाची पानं अर्पण करावीत. तुम्ही तुमच्या राहत्या घरी तुमच्या देवघरातील शिवपिंडीवर देखील बेलपत्र अर्पण करू शकता. पारायण सुरू करण्यापूर्वी संकल्प करावा की मी भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद प्राप्त करण्यासाठी आणि माझ्या इच्छापूर्तीसाठी श्री शिवलीलामृत ग्रंथाचे सात दिवसात पारायण करणार आहे. तरी हे कार्य भगवान श्री शंकरांनी कृपा करून पूर्ण करून घ्यावे अशी प्रार्थना करावी. शिवलीलामृत या ग्रंथामध्ये एकूण पंधरा अध्याय आहेत. यातील पहिले चौदा अध्याय हेच खरे शिवलीलामृत आहे. शिवलीलामृत ग्रंथातील पंधरावा अध्याय हा या ग्रंथातील सर्व अध्यायांचा सार आहे. या ग्रंथातील प्रत्येक अध्यायात आपल्याला जीवनातील प्रत्येक प्रश्नाची उत्तरं मिळतात. शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करताना काही नियम आणि अटी पाळणे आवश्यक आहे. तुम्ही तुमच्या राहत्या घरी देवघरासमोर बसून किंवा जिथे तुम्ही तुमचे देव ठेवलेले असतील तेथेच देवाकडे तोंड करून पारायण करावे. हे पारायण एक, तीन, पाच किंवा सात दिवसांमध्ये पूर्ण केले जाऊ शकते. जर तुम्ही तुमच्या एखाद्या इच्छेच्या पूर्तीसाठी पारायण करणार असाल तर सात दिवसांचे सप्ताह पारायण करावे. पारायण करताना स्वच्छ वस्त्र, शक्यतो शुभ्र वस्त्र परिधान करावे. पारायण सुरू असताना देवापुढे दिवा सतत तेवत ठेवावा.
ग्रंथाचे वाचन शक्यतो सकाळी बारा वाजण्याच्या आतच करावे. वाचन हळू आवाजात करावे, पण मनातल्या मनात वाचू नये. स्वतःला ऐकू येईल इतपत मोठ्याने वाचन करावे. वाचन पूर्ण होईपर्यंत कोणाशीही बोलू नये. पारायण करताना कोणत्याही प्रकारचं विघ्न येणार नाही याची काळजी घ्यावी. शांत चित्ताने आणि पूर्ण श्रद्धेने पारायण करावे. पारायण काळात सात्विक आहार घ्यावा. कांदा, लसूण, मद्य, मांस याला स्पर्शही करू नये. शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करताना प्रत्येक दिवशी किती अध्याय वाचायचे हे तुम्ही स्वतः ठरवू शकता. परंतु सात दिवसांचे पारायण करताना शक्यतो दररोज दोन अध्याय आणि सातव्या दिवशी तीन अध्याय वाचावेत. शिवलीलामृत पारायणाला सोमवारी सुरुवात करावी. शिवलीलामृत पारायणाचे वार आणि प्रत्येक वाराला किती अध्याय पठण करावेत हे आता आपण जाणून घेऊया. सोमवार अध्याय एक आणि दोन, मंगळवार अध्याय तीन आणि चार, बुधवार अध्याय पाच आणि सहा, गुरुवार अध्याय सात आणि आठ, शुक्रवार अध्याय नऊ आणि दहा, शनिवार अध्याय अकरा आणि बारा, रविवार अध्याय तेरा, चौदा आणि पंधरा. शिवलीलामृतातील पंधरावा अध्याय हा या ग्रंथातील सर्व अध्यायांचं सार आहे. या अध्यायाच्या पठणाने या ग्रंथाच्या पारायणाची सांगता होईल. प्रत्येक दिवशी ग्रंथवाचन पूर्ण झाल्यावर एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. पारायण संपल्यानंतर शंकराच्या मंदिरात जाऊन शंकरापुढे यथाशक्ती तांदूळ व दक्षिणा ठेवावी. शिवभक्त ब्राह्मण किंवा साधूला यथाशक्ती दक्षिणा व पांढरे शुभ्र वस्त्र दान द्यावे. गरजू व्यक्तींनाही यथायोग्य मदत करावी. पारायणानंतर एक नवी पोथी शिवभक्ताला दान करावी. पारायणाच्या समाप्तीच्या दिवशी महानैवेद्य करावा, शक्यतो पुरणपोळी व दही भात. रविवारी रात्री शंकराला याच जेवणाच्या पात्राचा नैवेद्य दाखवावा व हेच उद्यापन समजावे. पारायण पूर्ण झाल्यावर केलेल्या कामाबद्दल देवाचे आभार मानावेत आणि पुढील वाटचालीसाठी आशीर्वाद मागावा. शिवलीलामृत ग्रंथाच्या प्रत्येक अध्यायाच्या पठणाचं, श्रवणाचं आपल्याला काय फळ प्राप्त होतं हे आता आपण जाणून घेऊया. अध्याय एक, आपल्याला आपल्या सद्गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतात, सन्मार्गाची कामं मार्गी लागतात. अध्याय दोन, शिवभक्तीची अनुभूती प्राप्त होते, भगवान भोलेनाथांची कृपा प्राप्त होते, पुण्याची प्राप्ती होते. अध्याय तीन, आपल्या पापांचे क्षालन होऊन जीवनाला सन्मार्गाची दिशा मिळते, देवदर्शनाच्या यात्रा घडतात.
अध्याय चार. शिवपूजनाचे यथोचित फळ प्राप्त होऊन तुमच्यावर येणारी आपत्ती टळते, बाधा टळतात. अध्याय पाच. आपल्यावर येणारी संकटे टळतात, शिव आराधना वाढते, गेलेला वैभव पुन्हा मिळण्यास मदत होते. अध्याय सहा. सौभाग्याची प्राप्ती होते, स्त्रियांचे अकाली वैधव्य टळते, उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. अध्याय सात. शिवशंकरांची कृपा होऊन मृत्यूवर मात करता येते, अपमृत्यू टळतो. अध्याय आठ. संकटातून, शारीरिक व्याधींतून सुटका होते. अध्याय नऊ. पूर्वजन्माची स्मृती होऊन या जन्माचा उद्धार होतो. अध्याय दहा. उमा महेश्वराच्या कृपेने प्रिय व्यक्तीची प्राप्ती होऊन जीवनाला एक नवी दिशा मिळते. प्रिय व्यक्ती गमावली असल्यास पुन्हा त्याच्याशी भेट होते. अध्याय अकरा. अपमृत्यू टळतो, हितशत्रूंचे बळ कमी होते, प्रतिष्ठा मानसन्मान वाढतो. अध्याय बारा. कुटुंबातील मृत आत्म्यांना सद्गती प्राप्त होते, परिवारावरील भूतपिशाचाची बाधा नष्ट होते. अध्याय तेरा. अडकून पडलेले कामे मार्गी लागतात, आध्यात्मिक वाढ होते. अध्याय चौदा. गुरुकृपा होते, याच सोबत विद्येची देखील प्राप्ती होते, शिवलोकाची प्राप्ती होते, हातून अतिथींचा सत्कार घडतो. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोथी किंवा कोणत्याही ग्रंथाचं पारायण हे दर दिवशी एका विशिष्ट कालावधीत ठराविक दिशेला, ठराविक वेळी, ठराविक ठिकाणी बसून करावयाचे असते. कारण पाण्याचा एक छोटासा प्रवाह त्याच्या ठराविक गतीने जेव्हा सतत वाहत राहतो त्यावेळी तो जिथे एकाच ठिकाणी पडत राहतो तिथला दगड देखील पाण्याच्या त्या सातत्यामुळे विरघळून जातो. पोथी आणि ग्रंथांमधल्या मंत्रांचा प्रभाव देखील असाच काहीसा असतो. पारायण करताना जितकं सातत्य असेल, स्थिरता असेल आणि एकाग्रता असेल तेवढ्या लवकर दुःख आणि संकटातून लवकर बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो. अशा प्रकारे केलेले पारायण हे सुफळ संपूर्ण होते. शरीर, आत्मा आणि मन शुद्ध करण्याची अतुलनीय क्षमता शिवमंत्रामध्ये आहे. हे मंत्र उच्चारले असता यश आणि सिद्धी प्रदान करतात. नामजपामुळे माणसाची आंतरिक शक्ती आणि क्षमता वाढते. श्री शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण केल्याने भगवान शंकरांची कृपा प्राप्त होते. मनशांती, सुखसमृद्धी आणि आध्यात्मिक उन्नती होते. घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. म्हणून या श्रावण महिन्यात भगवान शंकरांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीलामृत पोथीचे पारायण अवश्य करा. धन्यवाद. Shree swami samarth.